एकत्रितपणे आपली जी ताकद दाखवतो आपण या ठिकाणी आज म्हणजे आरक्षण विरोधात आपण इथं आलेलो आहे. आरक्षण म्हणजे काय हे आपण आधी समजून घेतलं पाहिजे. आरक्षण म्हणजे काय आहे? आरक्षण म्हणजे आर्थिक आणि दुबळ्या अशी जी परिस्थिती असते ते समाजामध्ये हा शासन प्रवाहात आणत असतो, त्याला आपण आरक्षण म्हणत असतो. कारण आज पण आपला आदिवासी समाज जो आहे, आज पण तुम्ही डोंगराळ भागात जाऊन बघा, नर्मद्याच्या किनाऱ्यावर जावा तुम्ही, आज पण तुम्हाला पाड्यावर तुम्हाला वीज तुम्हाला दिसणार नाही. अंधाऱ्यात ते लोक आपला आदिवासी समाज तिथं राहतो. मग तुम्ही काय आमदार खासदार आतापर्यंत काय डोळे बंद करून राहिलेले आहेत का? पंच्याहत्तर शहात्तर वर्ष होऊन गेले स्वातंत्र्य मिळायला, मग तुम्ही आजपर्यंत का डोळेच बंद करून आहे का? तुम्ही तुमचे पोट आणि तुमचा खिसा भरण्यात मग्न आहेत का? मग ह्या समाजासाठी लढा देण्यासाठी राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा असेल, सतीश दादा ठाकरे असेल, आमचे जमनदादा ठाकरे असेल, असे काही संघटनाचे जे कायमस्वरूपी समाजासाठी तत्पर अग्रेसर असतात तेच पुढे येतील का? मी सर्व समाजाला ह्या आंदोलना निमित्त आवाहन करतो, तुम्ही जसं ती पक्षी घरट्यामध्ये अंडे ठेवून देते आणि त्या अंड्यांना सांभाळून बसते, त्या पद्धतीने हा आदिवासी समाज कुठंतरी सुशिक्षित होऊन नोकरीवर लागला आणि तुमचा उदरनिर्वाह तुम्ही करत आहात, मग हा समाज बाकीचा कुठं राहिला आहे याचा विचार कोण करेल? सगळ्यांना आपण आज आदिवासी कशासाठी आहे तर आपण आरक्षण आपल्याला आहे म्हणून आपल्याला कोणीतरी आदिवासी म्हणून ओळखतो. तुम्ही आमदार खासदार बना, तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यात आदिवासीसाठी राखीव जागा आहे आदिवासींसाठी, म्हणून तुम्ही आमदार खासदार आहेत. तुम्हाला जर इथं आरक्षण राहिलं नसतं, तुमच्यासाठी राखीव जागा राहिली नसती तर तुम्ही कोणत्या पदावर राहिले असते? अरे असे घुसखोरी आपल्या जिथं राहिली असती आणि तुम्ही थाटामाटात बाहेर निघतात आणि लांबून हात जोडतात, नमस्कार नमस्कार नमस्कार, एवढा करून चालणार नाही. तर तुम्ही आज आमच्या समाजामध्ये बिगर आदिवासी लोक घुसखोरी करत आहे यांच्यावर तुमचा डोळा असला पाहिजे. आम्ही तुम्हाला एक मताचा अधिकार देतो. कशासाठी देतो? तुम्हाला आम्ही त्या संसदमध्ये, त्या विधानसभे भवनामध्ये तुम्हाला आम्ही बोलण्यासाठी आम्ही पाठवतो. तुम्ही आम्ही तुम्ही आमचे नोकर आहेत, आम्ही तुम्हाला जा विचारू शकतो आणि तुम्ही आम्हाला व्यवस्थित उत्तर दिलं पाहिजे. उडवा उडवीचे उत्तर दिलं तर तुम्हाला आम्ही आमची जागा दाखवून देऊ, लक्षात ठेवायचं.